नमस्कार, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्वे? तर आज आपण आलेलो आहोत चिंचवडमधील श्री मोरया गोसावी ह्या मंदिरामध्ये आणि चला बघूया हे मंदिर कसं आहे. हे मंदिर पवना नदीच्या काठावरती आहे. या पीठाचे मूळ पुरुष मोरया गोसावी हे होते आणि त्यांनी इथेच समाधी घेतली होती आणि ज्या त्यांनी जिथं समाधी घेतली तिथेच प्रसिद्ध मोरया गोसावी गणपती देवस्थान आज उभे आहे. मंदिराच्या परिसरात मोरया गोसावी यांची समाधी बांधण्यात आली आहे. चिंचवडमधील हे जे ठिकाण आहे मोरया गोसावी हे खूप प्रसिद्ध आहे आणि असं म्हणतात की पुण्यातील चिंचवडमधून गणपती बाप्पा मोरया या जयघोषाची सुरुवात झाली. त्याचं कारण असं की संत मोरया गोसावी हे गणपतीचे परमभक्त होते आणि ते मोरगावला जाऊन मोरेश्वरांची पूजा करत असत आणि त्यांच्याच नावाचा आणि गणपती बाप्पांचा जयघोष करून गणपती बाप्पा मोरया असं जयघोष केला जातो. आणि आज देशभरात गणेश भक्त गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरयाचा जयघोष करतात. खूप सुंदर असा परिसर आहे गणपती मंदिराचा. दगडांपासून हे बनवलेलं मंदिर आहे, खूप स्वच्छ आहे आणि जे पिंपरी चिंचवडमध्ये राहतात त्यांना तर हे मंदिर माहितीच आहे, पण ज्यांना हे मंदिर माहिती नाही आहे किंवा तुम्ही अजूनपर्यंत दर्शनाला आले नाही आहात तर एकदा नक्की या आणि दर्शन घ्या गणपती बाप्पांचं. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पांचं दर्शन घेऊन झाल्यानंतर जेव्हा तुम्ही प्रदक्षिणा घालणार तेव्हा तुम्हाला मंदिराचा थोडक्यात इतिहास वाचायला आणि बघायलाही भेटेल. तर खूप सुंदर हे असं मंदिर आहे.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर हा होता आमचा आजचा ब्लॉग, आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स लोकांमध्ये, नातेवाईकांमध्ये सुद्धा शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. बाय.